विद्यार्थ्यांच्या सुप्त क्रीडा गुणांना वाव देण्यासाठी खारघर येथील रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूलमध्ये सहा आणि सात डिसेंबर रोजी वार्षिक क्रीडा स्पर्धांची पहिली फेरी अत्यंत उत्साहात पार पडली. दोन दिवस चाललेल्या या उपक्रमात पहिल्या दिवशी पूर्व प्राथमिक व प्राथमिक विभागाच्या स्पर्धा झाल्या, तर दुसऱ्या दिवशी माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाच्या स्पर्धा पार पडल्या. दरम्यान रविवारी संस्थेचे चेअरमन माननीय लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी स्पर्धेला भेट देऊन विद्यार्थ्यांचे आणि पालकांच्या प्रतिसादाचे कौतुक केले. त्यांच्या उपस्थितीने खेळाडूंचे मनोधैर्य उंचावले. या क्रीडा महोत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे यात शाळेतील जवळपास चार हजार विद्यार्थ्यांनी प्रचंड उत्साहात सहभाग नोंदवला होता. प्रत्येक विद्यार्थ्याला तीन विविध क्रीडा प्रकारांमध्ये भाग घेण्याची संधी देण्यात आली होती. एवढ्या मोठ्या प्रमाणावरील ही स्पर्धा शाळेच्या मुख्याध्यापिका राज अलोनी यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध रीतीने संपन्न झाली. या स्पर्धेदरम्यान विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवण्यासाठी पालकांनी मोठी गर्दी केली होती. या दोन दिवसांच्या प्राथमिक फेऱ्यांमधून विजेत्या खेळाडूंची निवड अंतिम फेरीसाठी करण्यात आली असून या स्पर्धेचा थरारक अंतिम टप्पा रविवार अठरा जानेवारी रोजी पार पडणार आहे. संपूर्ण महोत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी शाळेतील शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
या फिफ्टीन्थ ॲन्युअल हिट्स डे करता मला अतिशय आनंद होतोय की आपण ज्याप्रमाणे प्रतिसाद दिलेला आहे, साडेचार हजार विद्यार्थ्यांपैकी जवळजवळ साधारणतः चार हजार विद्यार्थ्यांनी याच्यात भाग घेतला आहे. प्रत्येकानं कमीत कमी तीन इव्हेंट्समध्ये भाग घ्यावं असं होतं आणि त्याप्रमाणे सर्व छोट्या मोठ्या विद्यार्थ्यांनी तीन वर्ष किंवा चार वर्षाचे जे नर्सरी, ज्युनियरचे, सिनियरचे विद्यार्थी आहेत, प्रायमरीचे फर्स्ट टू फिफ्थचे आहेत, सिक्स टू एटचे आहेत, नाईन टेन्थ आणि ज्युनियर कॉलेज, सगळ्यांनी ज्या पद्धतीनं या खेळामध्ये भाग घेतला आणि त्याचबरोबर पालकांनी सर्व उपस्थित दाखवली आणि ज्या उत्साहानं हे खेळ स्पर्धा चालू आहेत या पाहिल्यानंतर अतिशय आनंदी असं वातावरण इथं तयार आहे. सकाळी सात वाजता लवकर तुम्ही आलात, पॅरेंट्सची गर्दी बघतोय, पलीकडेही गर्दी, इकडेही गर्दी, दोन भाग केलेत. एका वेळेला स-, आपल्याला कराय हे जर सामने घ्यायला लागलो तर आपल्याला दोनच्या ऐवजी चार दिवस घ्यावे लागले असते आणि त्या दृष्टीने म्हणून आपण बॉईज त्या साईडला, गर्ल्स या बाजूला असे इव्हेंट्स आहेत हे सुरू केलेले आहेत. सकाळी ते लवकर त्या बाजूला हे मंडप पण टाकलं होतं आणि अशा पद्धतीनं आपण पाहायला गेलं अतिशय उत्साहामध्ये हे स्पर्धा जे आहेत हे फक्त जिल्हा नव्हे तर झोनल लेवलवर स्पर्धा व्हाव्यात अशा प्रकारचे स्पर्धा या एका आपल्या नुसत्या स्कूलच्या रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूलच्या सुरू आहेत हे पाहिल्यानंतर फार आनंद होतोय. खरं तर ग्राउंड अतिशय छान झालंय, पंडाल तुम्हाला टाकलेले आहेत, तरी देखील ऊनवरती यायला लागलंय आणि त्याच्यामुळं साहजिकच उन्हाचा त्रास होणार आहे. लहान मुलं जीव तोडून धावतायत, बिचारी मस्त फ्रेश होत आहेत. आता मगाशी मी पाहिलं, एक मुलगी थोडी गोंधळली होती, पण ज्यावेळेस तिला सांगितलं चल चल पळतो, ती पडायला लागली. म्हणजे रडायचं वेळेत थांबून काय करू नको झालं होतं, पण तसं नाही, ताबडतोब इतरांच्याकडे पाहून त्यांना स्फूर्ती येत आहे, आई वडिलांकडे पाहून स्फूर्ती येत आहे. आई वडील कुठं गर्दीत आहेत त्यांना कसं दिसतं माहीत नाही, पण लांबून असे हात हलवत आहेत म्हणजे मी येते म्हणून असं, आणि बक्षिसं घेत आहेत. अतिशय आनंदी असं वातावरण आहे आणि या आनंदी वातावरणामध्ये हे आपल्या स्पर्धा सुरू होत आहेत. हिट्स डे नावानं आपण हा दोन दिवस साजरे करत आहोत. मी सर्व पालकांना धन्यवाद देईन की त्यांनी आपल्या मुलांना याच्यात भाग घ्यायला दिलं. मुलं आवडीनं भाग घेत आहेतच आणि याच्यातूनच मुलांची पुढल्या दृष्टीनं जे विकास व्हायचा आहे. आता खेळ शिक्षण म्हणजे फक्त अभ्यासातलं नाही, कलेमध्ये यायला पाहिजे, क्रीडामध्ये यायला पाहिजे. तर तशा दृष्टीनं या क्रीडा ही अतिशय महत्त्वाची आहे आणि त्याच्यातूनच कौशल्य विकास होणार आहे. आणि म्हणून तुम्ही विद्यार्थ्यांनी जो भाग घेतला त्या विद्यार्थी सगळ्यांचं अभिनंदन. बक्षीस ज्यांना मिळणार आहे आता त्यांचे अगदी जास्त अभिनंदन आणि इतरांचं अभिनंदन आणि सर्वांनी पालकांनी इथे येऊन उपस्थित दाखवले त्यांचं अभिनंदन. त्यांना सर्वांना मी धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.